राहुरी फॅक्टरीत डुकरांचा तीव्र उपद्रव, नागरिकांचा संताप. सात दिवसात बंदोबस्त न झाल्यास आंदोलनाचा इशारा. राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर कराळेवाडी कामगार वसाहत भागात डुकरांच्या उपद्रवामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. आज या भागातील नागरिकांनी देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांच्याकडे निवेदन सादर करून तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात असं म्हटलं आहे की कराळेवाडी परिसरातून निघणाऱ्या नाल्याचे सांडपाणी हे मोकळ्या जागेत सोडले जात असून त्यामुळे परिसरात साचलेली घाण आणि दलदल यामुळे परिसरात डुकरांचा वावर वाढला आहे. ही परिस्थिती गंभीर असून यामुळे रोगराई पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. येत्या सात दिवसात डुकरांचा आणि सांडपाण्याचा योग्य बंदोबस्त न झाल्यास परिसरातील नागरिकांकडून आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. या प्रसंगी अंबिकानगर मित्र मंडळाचे रमेश मोरे, अनिल येवले सर, रोहित काळे, सचिन जाधव, दीपक कांबळे, पत्रकार आशिष संसारे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी अंबिकानगर परिसरामधले एक नागरिक असून तर आमच्या इकडे जो डु डुकराचा उपद्रव झाला आहे, त्याच्यामुळे खूप डुकरं झाले आणि त्या डुकराचा खूपच त्रास होतो आहे. जे रहिवाशांच्या अंबिकानगर परिसरामध्ये एकही डुकरा डुक्कर नसावा हे तुमची तुमच्या पुढे एक विनंती करतो. आणि जे पण आमच्यासमोर एक जे घाणीची गाडी लागली जाते, तर ते नाही का साफसफाईची कामगार येऊन ते गाडी लावून जातात आणि त्याच्यामुळे तिथं पण रोगराई पसरते, तर ती पण काढण्यात यावं अशी नम्र विनंती. असं आम्ही एक निवेदन केलं आहे सी ओ साहेबांकडं. तर एक सात दिवसापर्यंत जर त्याचं काही कारवाई झाली नाही तर एक सात दिवसानंतर शांततेचं आम्ही एक आंदोलन करण्याची एक भूमिका मांडणार आहे.
अंबिकानगरमधून आमचे अंबिका मित्र मंडळाचे सगळे आमचे राहणारे रहिवासी आणि आमचे अंबिका मित्र मंडळाचे सगळे मित्रपरिवार, आत्ताच आम्ही सेव नगरपालिकेच्या सेवा साहेबाकडे जाऊन आलो. आमच्या अंबिकानगरमध्ये, करळवाडीमध्ये आणि राहुरी कॉ राहुरी फॅक्टरी कॉलनीमध्ये डुकरांचा इतका सुळसुळाट जबरदस्त झालेला आहे. नागरिकांना सकाळी बाहेर बाहेर निघाल्याच्या नंतर त्या डुकरांचा त्रास सहन करावा लागतो. आणि हे बघा, हे साम घाणीचं साम्राज्य बघा तुम्ही. हे डुकरं आल्याच्या नंतर हे सगळे डुकरं अख्खी लाईन सगळी बुजून टाकून हे घाणीचं इथं आमच्या इथं मुलांचे क्लास होते, त्या क्लासमुळं त्या मुलांना इतका त्रास सहन करावा लागतो. आता आम्ही सी ओ साहेबाला हात जोडून एवढीच नम्रता केलेली आहे का डुकरांचा या ज मोकाट जनावरांचा त्यांनी बंदोबस्त करावा आणि ही नाली त्यांनी स्वच्छता करून एक अशी सरळ मार्गाने काढी, जेणेकरून लोकांना त्याचा ताण नाही झाला पाहिजे. एवढीच हात जोडून नम्र विनंती. जय हिंद, जय शिवराय.
Uttar Maharashtra News Network साठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.